एकदा निघू द्या, मग सांगतो मी तुम्हाला. अहो, मया शब्दाचा देश आलत हो तुम्ही, पण तुमच्याकडून एकदा जरासं तरी बाहेर निघू द्या.
काय निघू द्यायचं? आपण आपले असल्या काय बाहेर निघू द्या?
नाही नाही, निघू द्या, निघू द्या. सोबती जरी असला, पहिलाच मनमाय सोबती पक्की, माझा खर्च आपापला.
हो, नाही ते झालं मात्र.
हां.
त्याला काय इकायचे तर ते थोडं कमी करून द्यावं लागेल. 100 तर इकायचे.
हो, 100 नाही काही.
काय तुम्हाला 10-5 काय करायचे ते कमी करा.
तुम्ही सांगा की.
9-10 कमी करा.
त्याला एक टोपलं घेऊन हिंडायचं आहे, त्याच्यात पुन्हा त्याचा बी नासवडा होत आहे, तसं नसतंय जमत.
10-15 करा कमी.
मग नाही सौदा होत तुमचा, जाऊ द्या.
मग तुमच्या मनानं तर हो द्या म्हणाले की तसंही नाही.
मया मनानं म्हणलं कसं, तसं कसं जमल? दोघा मग तुम्हाला काम मारायचं, त्यालाही काम मारायचं.
हा, मग असं म्हणायचं. तुमच्या मनानं द्या, मी तुम्हाला म्हणालो का का म्हणून दिले?
मी त्याला म्हणलं होतं पहा, आता इथं एकलाच आहे, इथं कोणी नाही. त्याला 70नं घेतो का म्हणलं होतं मी.
20 म्हणल्यावर आणखीन तरी त्याला परवडतंय आणि आपल्याला.
हां.
आणखीन त्याला परवडतंय. 20 राहिले तर किलो मागं आपल्याला बी होतं आणि त्याला बी होतं. इतक्यासाठी 20 रुपये त्याला राहतात.
20 रुपये राहतात हो, पण त्याच्यात एखादा कोणी उचलीत आहे जरा, काय एखादा खराब निघतं आहे.
तुम्हाला समजा.
हां, तशी भानगड आहे. उचलला पुन्हा पुन्हा लवतं ते. आता तुम्ही एखाद्या मोजून का 10 किलोनं काटा मोजून देणार.
तो आपण आता एक ठोकच मापतो.
हां, मग त्याचा किलोनं जाणार, त्याचा किलो मागं एक एक छटा जर गेला तर पहा ना, मग आंबा किती किती कमी व्हायला आहे.
30 चाललीच ना तर मग विकण्यासाठी त्याला.
हो, इकण्याची तीच चालली मात्र ते असा हिशोब लावा ना, तुमचा ठोक काटा जाणार आहे. हां.
बसल्यासाठी 30 देणं आहेत ना आपल्या बसल्यावर.
होय हो, बसल्यासाठी बसल्यासाठी ती देणार. आता मात्र हे पाहणं एकूण एकच पडतं आहे. मग तुम्ही असं करा, जाऊ द्या, 80नंच लावा, किलोनं मोजून द्या.
आणि का मापून देणार मग?
नाही, तुम्ही ठोक मोजा, 10 किलोचा काटा लावणार.
आपण याचं मापून देणार.
हां.
नाही, लय हे नाही तर घेणाराला बी
नाही नाही, बघा का, आपल्याला तसं नाही. त्याचंही चांगलं व्हावं आणि तुमचंही चांगलं, दोघाचंही चांगलं व्हावं, अशा हिशोबात करीत असले तर बाबा करा, नसली तर तुमची तुमच्या घरी, हे याच्या घरी.
दुधाला येते.
हे किती दिवस झाले आज?
5-6 दिवस पावा दिवस आहे.
हां.
रात्री पाहिलं तर थोडं चढतच होता, मी पाहिलं बॅटरी लावून.
हां.
तर थोडं चढतच होतं. मी म्हणलं आज आजची रात्र राहू द्या, उद्या किंवा परवा येत आहे.
तुम्ही द्यायचा असला तर काटा करून द्या. आंबे आले तुमचे, आंबे आले तुमचे, काटा करून द्यायचा असला तर द्या.
थोडं याच्यातच वाटू लागलं मला.
अहो तुम्ही काय करा, अहो ते आंबे आलेत हो तुमचे. 101 101 1% तुमचे आंबे आलेत.
मग आता हे करीत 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 येतात ते आता.
हां, आणि एक खट्यात आणसाल तर मग उकड्यावर फेकून द्यावं लागते.
हा, लगे हे झाल्यावर.
हां, त्याच्यातले जसे आले तसे आले तसे काढावं लागतात निवडून. आणि सगळेच पाहसाल यासारखे तर मग अर्धे उकोंड्यावर जातात तिकडे नदीला. अहो मी काय म्हणालो, आंबे तुमचे 101% आले तर. हो.
एखादा शब्द बरं आणून पाहतो तरी काय.
मग या द्यायचेत का नाही पुढच्याला? नाही, तुम्ही या या भावात तुम्ही मरण तर ते मरण तर दोघंही मरण त्याच्यात. अहो तीच चालली मग आता मला सांगा नाही, आता छटाक छटाक लवतं गेलं तर याला काय राहिलंय? जा दे द्या. आता मयाहूनच मी पाहिलो बा, लोकाहून पाहिलं मया स्वतःच्या.
लवकर बापू.
होना महाराजाचा प्रभू आहे. हो, अहो जाऊच द्यावं लागत आहे. पुन्हा आमच्यासारखा एखादा मायचा मैतूर आला की लटकन एक उचलून तिथे काय करणार? हां.
हे बघा, लवकर बंद एका आंब्याला लवकर द्यावं लागतं.
हां, काय करणार सांगा? एक आंबा उचलला तर.
उचलल्याचा विषय आहे, पण एक आंबा लवकर द्यावा लागतो.
द्यावाच लागते.
विचार करा.
होय, हे आंबा आहे.
हा.
आता हे काट्याला काटा तुम्ही घेता का?
नाही, काटा सकाळी का तुम्ही जालगं घेऊन सकाळी या. बरं बघा.
बघा.
ओके का? ओके का? ओके म्हणा की.
मी बस स्टँडला आहे.
ओके म्हणा की एकदा.
काय म्हणा काम आहे रिकामाचं?
ठेवा.
तुम्ही तर बस स्टँडला आलेत ना आज.
बरं, ओके का म्हणा आणि ठेवा.
मग ओके झालं का कॅन्सल झालं? ओके झालं का कॅन्सल झालं?
नाही नाही, भावाचं सांगा.
उद्या मी आणतो आंबे आपण.
त्याचं ठेवायचं कुठे आहे?
तांबडं तांबडं तांबडं
तांबडं आलं नाही रे.